जेव्हा आईच्या उदरात दोन जीव धडधडत होते, तेव्हा आरोग्य व्यवस्थेतील बेजबाबदारपणा आणि पैशाची भूक एक आईचं आयुष्य घेऊन गेली. ही घटना केवळ एका कुटुंबावरचा आघात नाही, तर संपूर्ण समाजाच्या माणुसकीच्या मूल्यांवर उठलेला सवाल आहे. दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल सारख्या प्रतिष्ठित संस्थेच्या नावाशी जोडलेलं हे प्रकरण आपल्या आरोग्य व्यवस्थेतील भीषण वास्तव्य अधोरेखित करतं, जिथे जीव वाचवण्यापेक्षा बिल भरणाऱ्यालाच महत्व दिलं जातं. जेव्हा पैशाचा हिशोब माणुसकीच्या मुलावर भारी पडतो, तेव्हा एक आईचा प्राण गमावला जातो आणि प्रश्न असेच उपस्थित होतो की आपल्या आरोग्य व्यवस्थेची खरी किंमत किती? हे ऐकताना असं वाटत असेल की हे एक काल्पनिक घटना आहे, परंतु ही वास्तविक घडलेली एक घटना आहे, ज्याने समाजात कित्येक प्रश्न व सामान्य माणसाची असुरक्षा याबाबत कित्येक असे प्रश्न उभे केले आहेत. तर ही घटना काल्पनिक नसून वास्तविक अशी घडली किंवा याविषयीची सविस्तर माहिती आम्ही तुम्हाला या व्हिडिओ मार्फत देऊ, तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी रोहिणी, पोलीस टाइम न्यूजच्या विशेष स्टोरीमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते. पुण्यातील दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल सध्या गंभीर आरोपांमुळे वादाच्या भोवऱ्यात सापडले आहे. भाजप आमदार अमित गोरखे यांचे सहाय्यक पीए सुशांत भिसे यांच्या पत्नी तनिषा भिसे यांच्या मृत्यूनंतर हे रुग्णालय चर्चेत आलं. तनिषा या गर्भवती होत्या आणि त्यांना प्रसूतीसाठी दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये दाखल करण्याचा प्रयत्न केला गेला. मात्र रुग्णालयाने उपचार सुरू करण्याआधी 10 लाख रुपये भरावेत अशी अट घातल्याचा आरोप कुटुंबियांनी यावेळी केला आहे. भिसे कुटुंबाने 2.5 लाख रुपये तत्काळ भरण्याची तयारी दाखवली, परंतु रुग्णालयाने संपूर्ण रक्कम मिळेपर्यंत भरती घेण्यास नकार दिला. त्यामुळे कुटुंबियांनी तनिषा यांना दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये हलवले. त्या ठिकाणी त्यांनी जुळ्या मुलांना जन्मही दिला, पण रुग्णालय बदलण्याच्या धावपळीत तनिषा यांचा मृत्यू झाला. या घटनेने संतापाची लाट उसळली असून अनेक सामाजिक आणि राजकीय गटांनी हॉस्पिटल प्रशासनावर निष्काळजीपणाचा आरोपही देखील केला आहे. या प्रकरणानंतर शिवसेना, काँग्रेस आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षांच्या कार्यकर्त्यांनी रुग्णालयासमोर आंदोलन केले. रुग्णालयाच्या नावावर फलकावर काळे फासण्यात आले. तसेच निषेध म्हणून चिल्लर फेकणाऱ्यांसाठी प्रकारही घडला. सामाजिक कार्यकर्ते आणि विरोधी पक्षांनी खासगी रुग्णालयाच्या मनमानी कारभाराचा निषेध करत कठोर कारवाईची मागणीही केली आहे. दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलने मात्र हे आरोप फेटाळले आहेत. रुग्णालयाच्या अंतर्गत चौकशी अहवालानुसार तनिषा यांची प्रसूती 7 महिन्याची असल्याने ती उच्च जोखमीची होती. डॉक्टरांनी कुटुंबियांना संभाव्य गुंतागुंती आणि उपचाराच्या खर्चाविषयी आधीच कल्पना दिल्याचा दावा हॉस्पिटलने केला आहे. शिवाय कुटुंबाने 2.5 लाख रुपये दिल्यानंतरही त्यांना तातडीने दाखल करून घेण्यास काहीही अडचण नव्हती, असे रुग्णालय प्रशासनाचे म्हणणे आहे. या घटनेची गंभीर दखल घेत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी उच्चस्तरीय चौकशीचे आदेश दिले आहेत. तसेच आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर यांनीही प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याचे आश्वासनही यावेळी त्यांनी दिले आहे. तनिषा भिसे यांच्या दुर्दैवी मृत्यूमुळे आरोग्य व्यवस्थेतील अपुऱ्या सुविधा, खासगी रुग्णालयाचा आर्थिक व्यवहार आणि आपत्कालीन परिस्थितीत रुग्णालयाच्या भूमिकेवर अनेक प्रश्न उपस्थित झाले आहेत. समाजातील गोरगरीब आणि मध्यमवर्गीयांसाठी अशा घटनांमुळे आरोग्य सेवा घेणे अधिक कठीण होत चालल्याचे चित्र उभं राहिले आहे. हे प्रकरण केवळ तनिषा यांच्या कुटुंबापुरते मर्यादित न राहता संपूर्ण आरोग्य व्यवस्थेच्या नैतिकतेवर प्रश्न निर्माण करणारे ठरले आहे. तनिषा भिसे यांची शोकांतिका एक चेतावणी आहे. आपल्या आरोग्य व्यवस्थेतील खाचखळगे, माणुसकीची वाट चुकलेली दिशा आणि खासगी रुग्णालयाचा आर्थिक व्यवहार याकडे गांभीर्याने पाहण्याची वेळ आली आहे. आज तर एक सामान्य कुटुंब दारात उभ्या मरणाला पैशाअभावी थोपवू शकलं नाही, तर आरोग्य सेवा ही सुविधा न राहता लक्झरी ठरत आहे की काय? ही केवळ चौकशीने मिटणारी घटना नाही, तर आरोग्य व्यवस्थेच्या मूलभूत सुधारणा होण्याची सुरुवात ठरायला हवी. तर या व्हिडिओ मार्फत आम्ही तुम्हाला सविस्तर माहिती दिली आहे, पण आता या घटनेविषयी प्रशासन व जनता व भिसे यांच्या कुटुंब यावर काय निर्णय घेते व यानंतरची भूमिका काय असणार आहे हे आम्ही तुम्हाला नक्कीच सांगू. पण त्याआधी हा व्हिडिओ कसा वाटला आणि या व्हिडिओ मार्फत या घटनेबद्दल तुमचं मत काय आहे ते तुम्ही आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बघत रहा Police Time News Nagpur.